हे बघा, इथं किती कबूतर आहे बघा. आणि याचे कबूतर आहे. सांग ना, तुझे कबूतर आहे, कोणाला पाहिजे ना असेल तर सांग.
नडे मी करू. नाही, मी अवतार नाही चांगला.
आई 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 ॲस्मिन आई काही काही.
मेरा अवतार नाही.
तर इथला हा एरिया आहे बघा मस्त असा, लोकेशन पण भारी आहे. आणि हे आपलं घर आहे इथं समोरच.
तुमच्या लेका संग काढा, माय सांगा ना.
काढला काढला काढला.
मग अवतार चांगला नाही बरं का नानी.
नाही काढला ना,
नानी सांगा घ्या.
कबूतरचा घेतला ना. इथं झाडं लावले सगळे. इथं आपली गाडी, झाडं. हे बघा, पूर्ण गार्डन इथं मस्त दिसतं असं. आणि गेट आहे. आता आम्ही निघालो मालेगावला. कसं वाटतं तुम्हाला गार्डन? मस्त अशी फुलाची झाडं, इथं सगळे फुलाची झाडं लावले. हे जास्वंतीचं झाड आहे, मस्त फुलं आले त्याला पण. आणि हे बाबा पाणी घालत होते बाबा झाडांना. <laughs> झाडांची देखभाल करते बाबा भारी. तर झालं पाणी घालून. आणि हे झाडाला पण मस्त अशी फुलं आले बघा, पिंकवाले फुलं आहे सगळे.
आशा.
हा.
ए.
आलेच येते.
काय ते इकडे.
हां, ये मला आवाज येते. सगळं झालं गार्डन दाखवून, तयारी झाली आता जायची.
कंगवा आहे तुझ्या पर्समध्ये, कंगवा आहे.
हां, तुम्हाला दाखवते मधलं. हे बघा, हे पाठीमागचं गार्डन आहे आपलं, पुरं गार्डन असं तिथपर्यंत आहे. आणि हे छोटं आहे, हे छोटं आहे. आणि हे लय जुनं पुराणं, लय जुनं झाड आहे. म्हणजे वॉटर वॉटर ब्रश म्हणता ना, वॉटर ब्रश व आपण बॉटल साफ करतो तसं ते झाड आहे, पण वॉटर ब्रश त्याचं झाड आहे, Bottle brush.
बॉटल ब्रश. Bottle brush.
तर त्याला लय भारी फुलं येतात. आणि इथं पण तुळशीची झाडं लावले सगळे. इथं पाण्याचं आहे, पाणी येतं इथं. आणि इकडं पण झाडं लावलेत बघा मस्त असे. पाठीमागं नाही दिसणार, पाठीमागं मोठा आंबा आहे पण तो नाही दिसत.
सीताफळ.
आणि सीताफळाचं दाखवलंच, हे बाजूला दिसतंय, हे सीताफळाचं आहे मोठं. तिथे सीताफळ बी आहे, आंबा बी आहे. तर बरेच झाडं होते मोठे मोठे, ते तोडले, आता छोटे छोटे झाडच आहे आता. तर आम्ही आता निघालो मालेगावला. तर मालेगावला दोन तीन घंट्यात पोहोचू आम्ही समजा.
तर नाश्ता वगैरे काय केला नाही, आता जाऊन नाश्ता करू थोडासा, मग तिथून पुढे मटण भाकरी खाणार आहे.
नाश्ता नाही आता, जेवण मटन भाकरी.
हां, तिथला व्हिडिओ टाकन नंतर मी. आता नाश्ता त्याच्यामुळेच नाही केला का आम्हाला. ये कुठं खाणार?
येवला.
येवला. हां, येवला, येवल्यामध्ये खाणार मटण भाकरी थाळी, मटण थाळी. तर तिथलं फेमस आहे, तर बघू.
तर मी रेडी.
तर आम्ही झालो आता रेडी, चला निघतो आम्ही पण. Tata bye bye. बाबा पण इथं आहे. तर आता ते व्हिडिओ,
कोण आहे, कोणाला दाखवू राहिली? हा, टी व्हीला येतं का?
हां ते सोशल मीडिया.
नाही येत.
तर आमची झाली तयारी आणि बाबा पण इथं आता. तर बाबा राहणार घरी आणि आम्ही जाऊ दोघं आता मालेगावला.
त्याला लय भारी फुलं आहेत, पण ती आता गेली पडून.
हां, हे जा हेच झाड आहे, त्याचंच झाड आहे, पण हे छोटं आहे अजून, मोठं नाही झालं. चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच. Tata bye bye.